14 ऑगस्ट पासूनच अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. याविषयी अनेक लाभार्थी महिलांनी आनंद सुद्धा व्यक्त केला.
मी सौरभ सुरवसे बोलतोय. माझ्या घरी गौरी गणपतीनिमित्त देखावा साजरा केला आहे. आपली Ladki Bahin Yojana, मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana हा तुम्ही पाहू शकाल.
भाजपानं केलं लेकी बाळच्या जीवनाचं सोन, दर महिन्याला बंधुरायानं दिलं यहुदीन. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माय माऊलीच जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. माय माऊलीच जाणून घेतलं हाल, गोरगरिबाची चालू केली चुल. फायदा योजनेचा आपल्या दारात आलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.